नमस्कार, आज आपण रवा बेसन लड्डू बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी बारीक रवा, एक वाटी बेसन चाळून घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आपण कढई तापायला ठेवूया. दोन ते तीन मिनटं कढई तापली का एक वाटी रवा व एक वाटी बेसन त्यात टाकून तूप न टाकता असंच पाच ते सहा मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. तर मी अर्धी वाटी तूप पातळ करून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण दोन चमचे टाकून तूप रवा बेसनमध्ये एकजीव करून घेऊया. आपल्याला रवा बेसन मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहे. रवा बेसन भाजत असतानाच आपल्याला ड्रायफ्रूट त्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता वाटीत जे काही तूप शिल्लक राहिले आहे ते पण आपल्याला यामध्ये ॲड करून मिश्रण एकजीव करून मंद आचेवरतीच रवा बेसन भाजून घ्यायचं आहे. आता आपला रवा बेसनाचा कलर चेंज झालेला आहे, आपलं व्यवस्थित भाजलेलं दिसत आहे. तर आता जवळजवळ पस्तीस ते चाळीस मिनटं झालेले आहेत. आपण तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. थोडे मिश्रण थंड झाले की आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया व त्यामध्ये वेलची पावडर व पिठी साखर चवीनुसार आपण टाकून घेऊया. पिठी साखर टाकत असताना आपल्याला सर्व साखरेच्या गोठळ्या फोडून घ्यायच्या आहेत व हे आपल्याला मिश्रण एकजीव करून याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत.
ह्या दिवाळीमध्ये रवा बेसनचे लाडू या पद्धतीने नक्की करून पहा, खूप छान लागतात आणि वेळ पण कमी लागतो. तसेच पाक करण्याची पण चिंता नाही आणि कमी वेळात हे लाडू झटपट तयार होतात. आता आपण लाडू वळायला घेऊया. तुम्ही पाहू शकता लाडू किती इझिली वळले जात आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेऊया व आपले लाडू तयार झाले. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.